68.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
हा, 8 जुलै रोजीचा प्रश्न आहे राखून ठेवलेला. राज्यात बार्टी व महाज्योती. सुधाकर अडबाले.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक 2539.
छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, महाज्योती PhD अधिछात्र वृत्ती योजना 2023च्या विद्यार्थ्यांना शासन निर्णय 11 ऑक्टोबर 2024 रोजीचा असताना देखील नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळाली नाही. वारंवार निवेदनं, आंदोलनं करण्यात आली, परंतु शासनानं त्या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. शेवटचा पर्याय म्हणून महाज्योती 23च्या संशोधक विद्यार्थ्यांनी 3 जुलै 25 रोजी समुद्रात जलसमाधी आंदोलनसुद्धा केलेलं आहे. 2023च्या बार्टी सारथी महाज्योती या तिन्ही संस्थेला एकसमान लाभ देण्याबाबत मंत्रिमंडळ निर्णय, शासन निर्णय निर्गमित असताना त्या विद्यार्थ्यांशी भेदभाव करण्यात आलेला आहे.
तिकडून चालू केलं मी.
महाज्योतीच्या 2022मध्ये नोंदणी केलेल्या संशोधकांना 25 जुलै 2024 ते 31 डिसेंबर 2024 याला कालावधीतच फक्त 6 महिन्याची शिष्यवृत्ती मिळालेली आहे. माझा प्रश्न असा आहे की बार्टी सारथीच्या धर्तीवरती या विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून शिष्यवृत्ती देणार का आणि या शिष्यवृत्तीसाठी लागणारी महाज्योती कार्यालय नागपूरच्या वतीनं शासनाकडे निधीची मागणी केलेली आहे. वारंवार निधीची मागणी करूनही त्यांना निधी उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. तो निधी केव्हा उपलब्ध करून देणार?
सभापती महोदय, या संदर्भामध्ये गेल्या आठवड्यामध्येच अतुल सावे मंत्री महोदयांनी उत्तर दिलेले आहे. त्यात त्यांनी हेही सांगितले की जो काही आता फरक द्यायचा आहे ती फरकाची रक्कम जवळपास 126 कोटी रुपये आहे आणि याची मागणी माननीय अर्थमंत्री साहेबांकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे केलेली आहे.
11 वाजता किती आहे ना त्यांना ते उद्याच्याला ठेवतील, ते उद्याच्याला.
सध्या स्थितीत महाज्योतीकडे ही थकबाकी देण्यासाठी निधी उपलब्ध नसल्याने ही थकबाकी प्रलंबित आहे. निधी उपलब्ध झाल्यानंतर ही थकबाकी अदा करण्यात येईल. निधी उपलब्ध करण्यासाठी इतर मागास व बहुजन कल्याण विभागाचे मंत्री वित्त विभागाकडे पाठपुरावा करत आहेत.
परिणय फुके.
सभापती महोदय, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी बार्टी या संस्थेची निर्मिती केली आहे. मराठा समाजासाठी सारथी, आदिवासी समाजासाठी TRTI आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी अमृत आणि या सगळ्याचं एक समान धोरण निश्चितीसाठी त्यांचे फिक्चर्स आणि समान धोरण असलं पाहिजे. याच्यासाठी 30 ऑक्टोबर 2023ला सामाजिक न्याय विभागातर्फे एक समिती स्थापन केली. या समितीचा अहवाल प्राप्त आहे का आणि त्यांच्या काय सूचना आहे, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा, वरील तिन्ही चारी संस्थांना 300-300 कोटी रुपयाचा निधी देण्याच्या संदर्भात शासनाने निर्णय घेतला आहे, पण त्या प्रमाणात त्या प्रत्येक समुदायाच्या लोकसंख्येशी हे सुसंगत नाही आहे आणि OBC समाज किंवा OBC, VJNT, SBC हे सगळे जवळपास 65% आहे आणि या समाजासाठी असणारी जी महाज्योती संस्था हिला फक्त 300 कोटी रुपये दिले आहे. हा या समाजावर अन्याय आहे. या समाजाकरता म्हणजे महाज्योतीला आपण 1000 कोटी रुपये देणार काय, हा माझा प्रश्न आहे.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, या संदर्भामध्ये 2023मध्ये चीफ सेक्रेटरीच्या माध्यमातून एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. या समितीचा आताच गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा बैठक झालेली आहे. एक पॉलिसी ज्याला म्हणतात, पॉलिसी ठरवण्याचं काम चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली होत आहे. मला वाटतं महाज्योती असेल, बार्टी असेल, इतर दोन्ही संस्था असतील, हे चौघांनाही एका रेशोमध्ये आणण्याचं काम सरकारचा प्रयत्न आहे. म्हणून यावर पुढच्या आठवड्यामध्ये निर्णय होईल. यामध्ये चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे ती समिती अहवाल देणार आहे आणि त्याला कॅबिनेटची मंजुरी घ्यावी लागणार आहे.
महोदय आहे, तुम्ही सांगितलं, सावे साहेबांनी सांगितलंय, तर माझं मुद्देसूद प्रश्न आहे की आपण पॉलिसी ठरवलेली आहे, आपण धोरणात्मक निर्णय घेतला आहे की ह्यांनी संशोधन PhD केली तर ह्यांना आपण किती पैसे द्यायचे हे आपण निश्चित केलेलं आहे, शासन निर्णय निघालेला आहे. फक्त आता पैशाची तरतूद झाली नसल्यामुळे त्यांचं जे देणं आहे ते मागतायत. त्यांची एक ओळीची मागणी आहे की आम्हाला शासन निर्णयाप्रमाणे जी तुम्ही शिष्यवृत्ती देणार आहात ती शिष्यवृत्ती जी मागची प्रलंबित आहे आणि पुढे चालू ठेवली पाहिजे, ती वेळेवर द्यावी, ही त्यांची रास्त मागणी आहे. कारण हे वंचित बहुजन OBC या सगळ्या प्रवर्गातील सगळे विद्यार्थी आहेत सभापती महोदय, त्याच्यामुळं हे विशेषतः करून शेतकरी वर्गातले सगळे विद्यार्थी आहेत. आणि म्हणून सभापती महोदय आपण किमान हे येणारं अधिवेशन जे आहे आपलं नागपूरचं त्याच्या आत ही निधी मंजूर करून याची सगळी शिष्यवृत्ती देणार काय असं बाणेदार उत्तर द्या.
प्रश्न प्रश्न.
बाणेदार. माननीय सभापती महोदय, पहिला जो प्रश्न विचारला तो महाज्योतीशी निगडीत होता. त्यामध्ये आपण जे काही शासनानं निर्णय घेतलेला आहे त्याचं जे परिपत्रक निघालेलं आहे ते 2023 पासून त्यांना ते लागू झालेलं आहे.
त्या विद्यार्थ्यांची जी काही मागणी होती 21-22ची जी थकबाकी आहे ती थकबाकी आम्हाला केव्हा देणार यासाठी त्यांनी लाक्षणिक उपोषण सुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून संबंधित खात्याच्या मंत्री महोदयाने सुद्धा या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदयाकडे म्हणजे मुख्यमंत्री महोदयाकडे मागणी केलेली आहे की 126 कोटी रुपये जे काय आहे त्यांची थकबाकी निघते, ते मागील जे काय परतावा त्यांना द्यायचा आहे त्यासाठी वित्त खात्याकडे सुद्धा मागणी केलेली आहे. जसा निधी प्राप्त होईल तातडीने विद्यार्थ्यांना वितरित करण्यात येईल.
अभिजित वंजारी.
नाही सभापती महोदय, प्रत्येक वेळेस प्रत्येक अधिवेशनामध्ये 2-3 वेळा हा प्रश्न उपस्थित होतो. याच्यामध्ये असं सांगितलं जाते की सारथी, बार्टी, टार्टी आणि आपली महाज्योती या चारही संस्थांच्या संदर्भामध्ये समान धोरण आहे असं सांगितलं जाते. मागल्या आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी बसले होते, मी तेव्हासुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता. सुधाकर अडबाले साहेबांचा मूळ प्रश्न असा आहे की त्यांच्या रजिस्ट्रेशनच्या दिनांकापासून PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळणार आहे का, ते पैसे मिळणार आहे का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे, हे सुद्धा वारंवार शासनाच्या वतीनं सांगितलं जाते की समान धोरणाच्या याच्यामध्ये आपण प्रत्येक संस्थेला सारखा आपण अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी तरतूद करतो, हे सुद्धा सपशेल खोटं आहे. माझ्याकडे चारही संस्थेचे 23-24, 24-25, 25-26 हे सर्व आकडे आहेत. वारंवार आपण त्याच्यामध्ये मागणी असते. 23-24 मध्ये सुद्धा महाज्योतीला 55 कोटी रुपयाचाच निधी होता आणि प्रत्यक्षामध्ये खर्च झाला 333 कोटी, 23 कोटी. तर प्रत्येक वर्षी जी काही आपली डिमांड आहे आणि विद्यार्थी संख्या जर आपल्या त्या ठरलेल्या आहेत तर मग तितका निधी आपण आपल्या मूळ अंदाज अर्थसंकल्पामध्ये आपण का करत नाही, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि पहिल्या प्रश्नावर कृपा करून आपण स्पेसिफिक उत्तर द्यावं की महाज्योतीच्या अंडर त्या सगळ्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनच्या दिनांकापासून आपण त्यांना फेलोशिप देणार का, ते पैसे वितरित करणार का?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी वारंवार हेच सांगतोय की आपण महाज्योतीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना घेतलेलं त्या त्यांचं 21-22ची जी थकबाकी त्यांना आपण मंजुरी दिलेली आहे. मंजुरी दिल्यानंतर जे शासनाकडून अर्थ खात्याकडून जे आम्हाला उत्तर आलं होतं की यांचा आपल्याला निधी वितरित करायचा, तर आम्ही मागणी केलेली 126 कोटी रुपयाचा, तो पैसे जे आले नाही त्याचा फॉलोअप मंत्री महोदय घेत आहेत, ते आल्यानंतर त्यांना देण्यात येईल. त्यांचा कुठेही आम्ही निधी थांबवण्याचं कारण फक्त एकच आहे, निधी वितरित झाल्या होण्यामध्ये थोडी अडचण आहे, आल्याबरोबर त्यांना निधी देण्यात येईल.
इद्रिस नायकवडी.
सभापती साहेब, आपल्या माध्यमातून फक्त एक छोटासा मुद्दा मी निदर्शन सांगतो मंत्री महोदयांच्या आणि त्यांच्याकडनं उत्तर अपेक्षित करतो की आपण महात्मा बसवेश्वर महामंडळ निर्माण केलं, लिंगायत समाज वंचित राहू नये, त्यांनाही मदत व्हावी, त्यांनाही आपण भरीव सहकार्य करावं म्हणून. पण आज त्या महामंडळाच्या कामकाजाची परिस्थिती अशी आहे की तिथं गेल्यानंतर त्याच्या बेनिफिटसाठी म्हणून अर्ज केल्यानंतर OBC हा विषय प्रकर्षाने येतो. ॲक्च्युली त्याच्या घटनेत तसं नाही आहे, त्या महामंडळाच्या घटनेत, पण हे अधिकारी आपल्या परीनं हा आगाऊपणा करतायत आणि त्यामुळं ह्या समाजाला आज खरोखर एक 2 किंवा 3%च त्यात OBC आपल्याला दिसून येतील, तर बाकीचा सगळा समाज वंचित राहतो. त्यामुळं त्या महामंडळाचे जे कोणी MD असतील, चेअरमन असतील, या सगळ्यांची एक संयुक्त बैठक बोलावून कालच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना या समाजातल्या लोकांनी मिळून त्या ठिकाणी निवेदनही दिलेलंच आहे. तर आपल्या परीनं ह्या महामंडळाचं सुसूत्रीकरण करून लिंगायत समाजाला पूर्णपणानं त्याचा फायदा देता यावा या दृष्टिकोनातून आपण कार्यवाही ठेवावी अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतोय.
माननीय मंत्री महोदय,
सभापती महोदय, हा जरी स्कोपच्या बाहेरचा प्रश्न असला तरी 24च्या पहिले, 2024च्या पहिले जे काही महामंडळाची स्थापना झाली किंवा ज्यांची घोषणा केली गेली त्या सर्व महामंडळांना काय काय अधिकार प्रदान करायचे किंवा त्यांचा का रुटीन कसं वर्क असलं पाहिजे या संदर्भामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. आताही आमच्याकडे एक दोन महामंडळाची आणखी मागणी आहेत. खाटीक ढोर समाज आहे, तो हिंदूमध्ये येतो, त्यांनाही सुद्धा त्यांचंही महामंडळ करायचं आहे.
त्या एका एका महामंडळाचं काय ते सांगा.
आणि हे जे बसवेश्वर महामंडळाच्या संदर्भामध्ये आहे, निश्चितच त्यांची बैठक मी ताबडतोब अधिवेशनाच्या पूर्वी लावतो आणि यावर योग्य तो निर्णय घेऊ.
प्रश्न क्रमांक 1 3468 रणजितसिंह मोहिते पाटील.
1468.
महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापतीमध्ये स्पेसिफिक प्रश्नालाच येतो की राज्यात 4 ट्रिगर पद्धतीनं विमा दिला जात होता, पण त्यातल्या 3 स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व काढणी पश्चात नुकसान भरपाई ह्या 3 गोष्टी त्यातनं वगळण्यात आलेल्या आहेत आणि फक्त एकाच नुकसान भरपाईवरती त्या ठिकाणी केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवरतीच विमा त्या ठिकाणी दिला जाणार आहे. हे करण्याचं प्रयोजन काय? आणि हे जी आकडेवारी जर दिली सभापती महोदय तर 2024मध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती ट्रिगर खाली महाराष्ट्रात 2552 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले. दुसरा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत 7013 कोटी रुपये मिळाले. काढणी पश्चात नुकसानीसाठी म्हणून 259 कोटी रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळाले. आणि आता ह्या 3 गोष्टी ह्यातनं वगळल्या गेलेल्या आहेत आणि फक्त एकच ठेवलेली गेलेली आहे, ती पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई. गेल्या वर्षी फक्त 59 कोटी रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. म्हणजे एवढी कमी नुकसान भरपाई पीक विम्यातनं आपल्याला मिळणार आहे.
प्रश्न विचारा.
तर हे करण्याचं कारण काय आणि हे परत त्या ठिकाणी दुरुस्ती करेल का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा की नुकसान झाल्यानंतर 72 तासाच्या आत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे किंवा त्या ठिकाणी आपली नोंद करायची आहे, नुकसान भरपाईची मागणी त्या ठिकाणी दाखल करायची आहे.
निरंजन
पण 72 तासात त्याचे 8 शेतकऱ्याला आहे, पण 2-2 वर्ष झालं अजून पीक विमा मिळत नाही, त्यामुळे त्या पीक विमा कंपनीवरती कायदेशीर कारवाई करणार का, हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न की जर का ह्या सगळ्या 8-10 विमा कंपन्यांवरती आपल्याला अवलंबून राहावं लागत असेल तर महाराष्ट्र शासन स्वतःची पीक विमा कंपनी सुरू करणार का, हा माझा 3 प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, या विम्याच्या संदर्भामध्ये मी या अगोदर खुलासा केलेला आहे, परंतु तरीसुद्धा प्रश्न आलेला असल्यामुळे मी आपल्याला सांगू इच्छितो सभागृहाला की देशामध्ये खरीप हंगामाचं 2016पासून या ठिकाणी पीक विमा योजना सुरू झालेली आहे आणि योजना राबवत नसलेली राज्य पंजाब, अरुणाचल प्रदेश, मिझोराम, नागालँड 4 राज्य ही योजना राबवत नाही.
तीन वेळा चर्चा झाली सभागृहात.
या योजनेतून बाहेर पडलेले राज्य आहेत बिहार, पश्चिम बंगाल, गुजरात, झारखंड, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि जम्मू काश्मीर. या राज्यांनी या ठिकाणी पीक विमा योजनेतून माघार घेतलेली आहे, त्याच्यातून बाहेर पडलेले आहेत. झारखंडने आपल्या धर्तीवर पुन्हा एकदा 1 रुपयाची पीक विमा योजना सुरू केली. झारखंडमध्ये 15,000 एकरची लागवड सभापती महोदय या ठिकाणी प्रत्यक्षात झाली आणि 38,000 अर्ज आले. त्यामुळे झारखंडने राज्याने सुद्धा या पीक विमा योजनेवरती या ठिकाणी कीप मौन ठेवलेला आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारची भरपाई अद्याप दिलेली नाही. मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार होत असल्यामुळे या पीक विमा योजनेमध्ये पुनर्रचना या ठिकाणी करण्यात यावी असा राज्य सरकारचा निर्णय या ठिकाणी झाला आणि त्यामुळे या ठिकाणी राज्य सरकारने एक वेगळा निर्णय घेतला आणि त्या दृष्टिकोनातून नवीन पीक विमा योजना राज्य सरकारने या ठिकाणी सादर केलेली आहे. जुन्या पीक विमा योजना आपण या ठिकाणी 1 रुपयाची बंद केलेली आहे. नंबर 1. नंबर 2, सन्माननीय सदस्यांचं जे म्हणणं आहे की या पीक विमा योजनेच्या माध्यमातून जे 4 ट्रिगर वगळण्यात आले आहेत, तर आतापर्यंतच्या संपूर्ण ट्रिगरचा जर आपण अभ्यास केला त्या ट्रिगरमध्ये जवळपास 50% ट्रिगर फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित आहे. म्हणजे फक्त 50% शेवटच्या क्षणाला पीक कापणी प्रयोगावर आपण या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना विमा भरपाई देतो. दुसरी गोष्ट अशी आहे की सभापती महोदय की NDRF आणि SDRF मधून आपण त्या शेतकऱ्यांना आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी देत असतो. अधिकची रक्कम विमा पण या ठिकाणी आपण देतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार या ठिकाणी उघडकीस आल्यामुळे आमच्या कंपन्यांनी काही काही विमा कंपन्यांनी काही CSC सेंटरवाल्यांनी या ठिकाणी खूप गैरप्रकार या ठिकाणी केले आणि त्यामुळे राज्याला विमा संदर्भामध्ये एक वेगळा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागला आणि त्या दृष्टिकोनातून आपण निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत विमा कंपन्यांना जवळपास 10,000 कोटी रुपये नफा मिळालेला आहे. सभापती महोदय, एवढ्या मोठ्या रकमेला जर विमा कंपन्या एवढा फायदा घेत असेल सरकारचा, तरी ती रक्कम आपण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भांडवली गुंतवणूक म्हणून का खर्च करू नये, अशा प्रकारचा प्रश्न जेव्हा आमच्या विभागासमोर आला त्यावेळेस आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली की याप्रमाणे मोठ्या प्रमाणावर चिटिंग या ठिकाणी होते, शेतकऱ्यांना पैसा मिळत नाही, मधले लोक या ठिकाणी पैसा खात आहे, गैरप्रकार होत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये विमा कंपन्यांना या ठिकाणी फायदा होतोय. याचा सारसार विचार करता नवीन पीक विमा योजना लागू केली आहे आणि अशा प्रकारची पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता रिलीफ या ठिकाणी आम्ही देतोय. फार कमी रकमेमध्ये म्हणजे 2% खरीपामध्ये, 1.5% रब्बीमध्ये आणि नगदी पिकामध्ये आपण 5% या ठिकाणी आकारणी करतोय पीक विम्याची. आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना वेळेवर आणि उत्कृष्टपणे विमा योजना सुटसुटीत कशी राहील असा विचार राज्य शासनाने केलेला आहे आणि उर्वरित रक्कम ही भांडवली खर्चासाठी आम्ही गुंतवणार आहोत. नंबर 1. नंबर 2, सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की आपण ही राज्य सरकारची विमा कंपनी करणार आहात का? आम्ही करणार नाही. आणि दुसऱ्या गोष्टीमध्ये याच्यामध्ये हे ट्रिगर जे केलं आहे ते नियमाने योग्य केले असं माझं मत आहे.
सदाभाऊ खोत.
सभापती महोदय, या प्रश्नाच्या अनुषंगानं मंत्री महोदयांनी सांगितलं की वेगवेगळ्या राज्यामध्ये बिहार असेल, गुजरात असेल, हे राज्य या विमा योजनेमधून बाहेर पडलेले आहेत.
या संदर्भात 2 ते 3 वेळेस चर्चा झाली आहे.
त्या राज्यांनी त्यांच्या काही वैयक्तिक योजना सुरू केलेल्या आहेत.
स्पेसिफिक, हा स्पेसिफिक प्रश्न विचारा.
सभापती महोदय, मला या ठिकाणी जो मूळ प्रश्न आहे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती हे आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई, पिकाचे पेरणी न झाल्यामुळं नुकसान, विरोधी पक्षांनी नेत्यांनी सुद्धा विचारलेलं होतं. हे चार टिगर महत्त्वाचे आहेत. या चार टिगरचं नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिल्यामुळं विमा कंपन्यांना नफा होतोय असं अजिबात नाही. पूर्वीच्या सरकारनं 2014मध्ये हा निर्णय घेतलेला होता आणि तो राज्य सरकारनं निर्णय घेतलेला होता.
प्रश्न विचारा. विस्तृत चर्चा झाली सभागृहात या अधिवेशनात.
<clears throat> नाही, एक आहे की सभापती महोदय, हा विषय राज्यातल्या 1.5 कोटी शेतकऱ्यांचा आहे आणि महत्त्वाचा आहे, आणि म्हणून हे चार टिगर हे ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
आपण यासाठी स्पेसिफिक प्रश्न विचारा.
कारण नैसर्गिक आपत्ती एखाद्या गावावर आल्यावर तुम्ही NDRFमधून नुकसान भरपाई देताय, परंतु एखाद्या गावावर अतिवृष्टी झाली, पीक गेलं, आपण त्यातून नुकसान भरपाई आपण नाही देऊ शकत, आपण कॉमन नुकसान भरपाई देऊ शकतो. आणि म्हणून हे चार टिगर जे वगळलेले आहेत ते गेल्या वेळी तुम्ही उत्तरात सांगितलं तर की काही लोकप्रतिनिधींच्या बरोबर, शेतकरी संघटनेच्या प्रतिनिधीबरोबर आम्ही बैठक घेतो आणि आपण ह्याच्यावर विचार करू. आता तुम्ही म्हणत आहे की आम्ही ते वगळलेले आहेत ते बरोबर आहे, हे योग्य नाही, हे चार टिगरच्या बाबतीत तुम्ही बैठक ठेवणार का?
प्रश्न सदाभाऊ, प्रश्न विचारा.
आणि दुसरं सभापती महोदय, की विमा चं जे आता महसूल मंडळामध्ये नुकसान झाल्यानंतर आपण नुकसान भरपाई देतोय, पण महसूल मंडळ हे ग्राह्य न धरता जर गाव हे मंडळ तुम्ही धरणार का? त्या गावातलं जर शेत वड्याकाठाला असलं, पुरात वाहून गेलं तर नुकसान भरपाईमध्ये तुम्ही धरणार का?
सदाभाऊ, 2-3 वेळेस चर्चा झाली सभागृहात, प्रश्न विचारा थेट.
त्याचा पंचनामा करणार का? हा माझा प्रश्न आहे. आणि दुसरा एक प्रश्न की काही शेतकऱ्यांनी विशेषतः विदर्भामध्ये आंदोलनं काही शेतकऱ्यांनी केली आणि अशा विमा कंपनीच्या विरोधामध्ये आंदोलन केले. अगदी डॉक्टर ज्ञानेश्वर टाले नावाचा एक जिल्हा अध्यक्ष आहे बुलढाण्यामध्ये, आपण आंदोलन केलं की त्याला तडीपार करतोय, तर हेही बरोबर नाही. मी या पटलावरती हा विषय नोंदवत आहे. धन्यवाद.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, कुठल्याही प्रकारे आता विमा कंपनीचे टेंडर्स आलेले आहेत, टेंडर्स त्यांना वर्क ऑर्डर देण्यात आलेलं आहे, त्यामुळे हे 4 ट्रिगर विड्रॉ करणे शक्य नाही. त्यामुळे तशा प्रकारची बैठक घेण्याची आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही.
प्रश्न क्रमांक
त्यामुळे सभापती महोदय, पीक पेरणी न करता 0.04% म्हणजे बेनिफिट किती मिळालं आहे 0.04%, मध्यम हंगाम प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमध्ये 11.44%, अशा प्रकारे जवळपास आपण जर पाहिलं तर 12, 13, 14% अशा प्रकारचे ते ट्रिगरचे नुकसान भरपाई आपण दिली आहे.
सदाभाऊ आपण खाली बसा, बसा जरा, मंत्री महोदय उत्तर देतात.
परंतु पीक कापणी प्रयोगामध्ये आपण 50%च्या पुढे या ठिकाणी नुकसान भरपाई देतो. त्यामुळे आपण 50% टेक्निकल आणि 50% पीक कापणी प्रयोगावर आधारित या ठिकाणी नुकसान भरपाई देणार आहोत, अशा प्रकारचा सरकारचा निर्णय झालेला आहे.
प्रश्न क्रमांक 2, 2860. माननीय मंत्री महोदयांनी बैठकीचं नियोजन, बैठक बोलवतो असं सांगितलेलं आहे आणि या सभागृहात या 3 वेळा चर्चा झाली आहे.
सन्मानित त्यांच्यावर बैठक घेण्यात येईल आणि त्यांचे पण विचार या ठिकाणी विचारार्थ ठेवण्यात येतील.
येस. प्रश्न क्रमांक 2, 2860, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक 2.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, याच्यात माझा मुद्दा जो होता तो जो शेवटचा आपण मान्य मंत्री महोदय केलेला आहे की यांना पेनल्टी लावण्यात आलेली आहे, ती वसूल केली का नाही एवढाच माझा याच्यातला प्रश्न आहे. कारण तुम्ही जे काही याच्यामध्ये झालं ते सगळं सर्च केलेलं आहे, त्याला पेनल्टी नोंद केलेली आहे आणि ती पेनल्टी लावली का नाही एवढंच घेतली, वसूल केली नाही एवढा माझा प्रश्न आहे.
माननीय मंत्री महोदय.
महोदय, माननीय विरोधी पक्षनेत्यांच्या या प्रश्नावर नंतर याच्यात चौकशी झाली. आपण मला वाटतं तिकडे व्हिजिट केली होती आणि आपल्या व्हिजिटमध्ये आणि त्याच्यापूर्वी जे काही आम्हाला आढळलं की यांनी 49,994 ब्रास विनापरवानगी उत्खनन केलं. 28,49,71,044 रुपये इतकी दंड लावलेला आहे. 17/6ला नोटीस दिली आहे, महिनाभराचा काळ आहे 17/7. 17/7पर्यंत ही पेनल्टी आपल्याला वसूल करायची आहे आणि समजा यांनी नाही भरली तर मग याच्यावर जप्तीची कारवाई आपल्याला करता येईल. एक महिन्याची मुदत आहे, त्या काळात आपण करू.
प्रश्न क्रमांक 3, 3071, एकनाथ खडसे, सुनील शिंदे.
प्रश्न क्रमांक 3071 मला घ्या.
येस.
अध्यक्ष साहेब, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, एकनाथ खडसे साहेबांचा हा प्रश्न आहे. आपल्या राज्यातल्या अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरता किंवा गरजू लोकांकरता आपण जी शबरी घरकुल योजना राबवितो त्याच्यामध्ये 2021-22 पासून तर आता 24-25 पर्यंत एकूण 2,74,000 2,64,41,670 आपले शबरी घरकुल आपल्याला बांधायचे होते. याच्यामध्ये आतापर्यंत या 4 वर्षामध्ये 1,80,484 इतक्या घरांना आपण मंजुरी दिलेली आहे. मूळ प्रश्न असा आहे की जवळजवळ जितके लाभार्थी आपल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपल्या राज्यामध्ये आहेत, 40% लाभार्थी जे आहेत ते निकषामध्ये बसणारे होते, ते पात्र ठरलेले आहेत. परंतु आता निधी अभावी आपण जवळजवळ 40% लोकांना आपण घरकुल देणार नाही आहेत. तर म्हणून आता अजून किती काळ प्रतीक्षा या सगळ्या गरजू लोकांना लागणार आहे की ज्यांना उर्वरित लोकांना 40% लोकांना त्या ठिकाणी आपल्या राज्यातल्या या योजनेमध्ये त्यांना त्याचा लाभ होईल, हा मूळ प्रश्न आहे.
माननीय मंत्री महोदय.
महोदय, शबरी घरकुल योजना ही फक्त आणि फक्त अनुसूचित जमातीसाठी आणि आदिवासी समाजासाठी सुरू केलेली आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ महाराष्ट्रातल्या सर्व अनुसूचित जमातीच्या कुटुंबाला मिळाला पाहिजे हाच उद्देशाने उद्दिष्ट होतं. त्यामुळे 2013-14 या वर्षापासून शबरी घरकुल योजना सुरू झाली. ही योजना सुरू करण्याचा उद्देश आणि हेतू एकच होता की बाकीच्या योजनेत बसत नसल्यामुळे आदिवासी माणूस हा शबरी घरकुल योजनेमध्ये बसला पाहिजे. त्यामुळे घरकुल लाभार्थी जो आहे त्या घरकुलाचा लाभार्थी झाल्यानंतर त्याला 1,20,000 रुपये मिळत आणि 1,20,000 लाभार्थी 1,20,000 त्या लाभार्थ्यांना मिळत असल्यामुळे एका कुटुंबाला, त्यामुळे त्याच्यात प्रकार पडलेले आहे. जसा घरकुल मंजूर झाल्याबरोबर त्याला 15,000 रुपये DBTद्वारे, त्याच्यानंतर जोत्यापर्यंत आल्यानंतर 45,000, त्याच्यानंतर छतापर्यंत गेले 40,000 आणि घर पूर्ण झाल्यानंतर मग त्याला पूर्ण उर्वरित पैसा जो एकूण त्याला मिळत होता. मनरेगा अंतर्गत जर असेल, मनरेगा अंतर्गत असेल तर त्याला त्याच्या मजुरीप्रमाणे पैसे मिळत होते, शौचालयाचे पैसे एकूण 1,60,000 त्या घरकुलाला मिळत होते. आपण सांगितल्याप्रमाणे आम्हाला प्रत्येक वर्षी त्या घरं किती मंजूर झाले आणि किती पूर्ण झाले या हिशोब द्यावा लागते. त्यामुळे 31 डिसेंबरला आम्ही अहवाल सादर केला, आर्थिक अहवाल, आणि त्यावेळेस 2021-22 ते 2024-25 या वर्षामध्ये एकूण उद्दिष्ट आमचं 2,41,670 होतं. मग त्यानंतर आम्ही आणि छापून आलेलं आहे आणि 1,80,484 मंजूर केले आणि त्याचं मंजूर केले मी कधीपर्यंत 31 डिसेंबर 2024च्या पूर्वी. मग काय झालं अध्यक्ष महोदय, आता राहिले होते 61,186 घरकुलं राहिले होते. परंतु माझी इच्छा अशी आहे की बा यानंतर जे घरकुलापासून वंचित राहिलेले कुटुंब जे आहे त्याचे कारणं वेगवेगळे आहे. आदिवासी समाजामध्ये तुम्हाला कल्पना आहे, एक तर प्लॉट नसेल घरकुल मंजूर झाल्यानंतर, त्याच्यानंतर हस्तांतर म्हणजे कुठेतरी मायग्रेशन होते, त्यामुळे आणि वारसाचा अनेक प्रकार असल्यामुळे आता एकही कुटुंब म्हणजे आज रोजी काय झालं, आदिवासी कुटुंबापैकी हे जो दुसरा टप्पा सुरू झाला, आपण म्हटलं वंचित राहिले, दुसरा टप्पा सुरू झाला असल्यामुळे त्या टप्प्यामध्ये पण आवास योजनेचा. त्यामुळे एकही कुटुंब राहणार नाही अशा प्रकारचा संकल्प आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलेला असल्यामुळे भविष्यामध्ये आज आदिवासी कुटुंब जे आहे, आज दुसरा टप्पा जो आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 1 एप्रिलपासून दुसरा टप्पा घरकुल आवासचा सुरू झाला असल्यामुळे जे हा जळगाव जिल्ह्यापुरता विषय होता, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथजी आम्ही राज्याचं सांगत आहोत, जळगाव जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं आज रोजी दुसऱ्या टप्प्यामध्ये अध्यक्षमध्ये उत्तर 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 अनुसूचित जमा सभापती महोदय उद्दिष्ट 4,95,000चं उद्दिष्ट होतं आणि आता सर्वांना घर दिलेले आहे.
नाही, आपल्या प्रश्न जो उपस्थित केला तेवढ्या पुरतं सांगा, बाकी आपण विशेष चर्चा लावू.
उर्वरित राहिलेले असेल तर दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांना घरकुल देईल. या
चंद्रकांत रघुवंशी.
उदय शबरी घरकुल योजना ही ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागासाठी लागू आहे. माझी स्पेसिफिक महसूल मंत्री सुद्धा इथं बसलेले आहेत, कारण तळोदा या शहरामध्ये 1700 शबरीची घरकुलं मंजूर झाली.
जळगाव, जळगाव, जळगावचा प्रश्न आहे. प्रश्न जळगावचा आहे,
नाही सर, कॉमन प्रश्न आहे तो, कॉमन प्रश्न आहे. त्यांनी त्यांच्या सोयीसाठी जळगावचा वापर केला आहे, पण नाथाभाऊंनी फक्त जळगावपुरतं विचारलेलं नाही आहे. आणि जागीरदारी खालसा झाल्यावर सुद्धा जागीरदारांची नावं आहेत म्हणून तळोद्याच्या 1700 लाभार्थी हे त्या लाभापासून वंचित राहतात आहे. आजही प्रत्येक शहरात, नंदुरबार सारख्या शहरामध्ये सुद्धा शबरीची घरकुल ही 100% गरीब आदिवासीची आहे, ते अतिक्रमणाच्या जागेवरच आहे. मग जागेची अट आहे, त्याच्यामध्ये काही अटी तुम्हाला शहरी भागासाठी खास करून शिथिल कराव्या लागतील. आणि म्हणून माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की ग्रामीण भागामध्ये ठीक आहे, शासकीय जमीन उपलब्ध होते, तिथं शबरीचं घरकुल बनतं, पण शहरी भागामध्ये वर्षानुवर्ष त्यांची अतिक्रमणामध्येच घरं आहेत, तर शहरी भागासाठी तुम्ही शबरीच्यासाठी काही अटी शिथिल करणार आहात का?
राज्यातच आहे ना प्रश्न. प्रश्न विचारा.
स्कोपच्या बाहेर प्रश्न असला तरी अनुसूचित जमातीचा विषय आहे आणि त्या घरकुलाचा विषय असल्यामुळे काय झालं, 2011च्या पूर्वी म्हणजे 2011पर्यंत ज्या ज्या कुटुंबांनी अतिक्रमण करून असेल त्याला नियमाकुल करावं असा GRच आहे. आणि जर समजा त्यांच्याकडे प्लॉट नसेल तर पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत 1 लाख रुपये देऊन त्यांना घरकुल जागा घेण्याची परवानगी असल्यामुळे आपल्या तळोदा आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही जर असे घरकुल वंचित असेल कुटुंब तर आपण मी विशेष आपल्या आपल्या नाही प्लॉट आपण आपल्यासाठी एक विशेष बैठक लावतो आणि नंदुरबार जिल्ह्याचे पूर्ण शबरी घरकुल योजनेचे प्रश्न सोडवण्यासाठी पात्र ठरेल अशी अपेक्षा करतो.
प्रश्न क्रमांक 4, 2951, सदाभाऊ खोत.
होते महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, या ठिकाणी कोकणामध्ये लांजाला गेली 8 वर्षापासून फणस संशोधन केंद्र व्हावं म्हणून त्या ठिकाणी मागणी येत आहे आणि मंत्री महोदयांनी त्यासाठी बैठकही घेतलेली आहे. या बैठकीमध्ये सदर केंद्रासाठी 40 कोटीचा निधी उपलब्ध करून ते मला वाटतं की कृषी विद्यापीठामध्येच सुरू करण्याबाबतचा निर्णय झालेला आहे असं उत्तरामध्ये म्हटलेलं आहे. परंतु फणस हे एक कोकणातलं महत्त्वाचं या ठिकाणी पीक म्हणून पुढे येत आहे आणि त्या ठिकाणी जी कंपनी गेल्या अनेक वर्ष.